आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. काल विधान परिषदेमध्ये कृषी मंत्र्यांची कोंडी विरोधकांनी केली ती पीक विम्याच्या मुद्द्यावरनं, पीक विमा योजनेतील सुधारणांवरून. आज विधानसभेमध्ये पणन मंत्र्यांची कोंडी आणि चांगला समाचार घेतला विरोधकांनी. कशावरून? तर नाफेडची सोयाबीन खरेदी योजना नेमकी दलालांसाठी आहे की शेतकऱ्यांसाठी आहे असा सवाल विरोधकांकडून उपस्थित करण्यात आला. त्यासोबतच भावांतर योजनेचं नेमकं काय झालं, सोयाबीन उत्पादकांना भावांतरचा भाव फरक हा मिळणार का, असा थेट प्रश्न विरोधी सदस्यांकडून उपस्थित करण्यात आला. पणन मंत्री उत्तर देऊन वेळ मारून नेली. नेमकं त्यांचं उत्तर काय होतं, विरोधी पक्षातील सदस्यांचा मुद्दा नेमका काय होता आणि सोयाबीनला भावांतर योजनेच्या अंतर्गत पैसे मिळणार का शेतकऱ्यांना, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उरळ, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथील अंदुरा ॲग्रो प्रोड्युसर कंपनीनं सोयाबीन खरेदी केली मागच्या हंगामामध्ये आणि त्यामध्ये साधारणतः 64 लाख रुपयांचा गैरव्यवहार या कंपनीनं केला आणि त्याचा अर्थातच फटका सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसला. या कंपनीनं या शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी केली, परंतु त्याचे पैसे काही शेतकऱ्यांना दिले नाही आणि हाच प्रश्न आज प्रश्नोत्तराच्या तासात विधानसभेत चर्चेत आलेला होता. यावर प्रश्न उपस्थित केला होता दौलत दरोडा या आमदारांनी आणि त्यासोबतच या चर्चेत सहभाग घेतला Nana Patole, रणधीर सावरकर, Rohit Pawar, त्यासोबतच कैलास पाटील आणि भास्कर जाधव यांनी. आता या सगळ्या आमदारांचं नेमकं मत काय होतं आणि पणन मंत्र्यांनी त्याला काय उत्तर दिली ते आपण एक एक करून समजून घेऊयात. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार कैलास पाटील यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता.
सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती त्या सर्व शेतकऱ्यांची खरेदी शासनाकडनं झालेली नाही. तर ते नोंदणी केलेले शेतकरी पण त्यांची खरेदी न झालेल्या शेतकऱ्यांना भावांतर योजना लागू करून त्यांना फरकाची रक्कम सरकार देणार का? आणि दुसरा विषय, सध्या बरेच व्यापारी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरेदी करतात, आता जो प्रश्न सांगितला त्याच पद्धतीनं, आणि नंतर शेतकऱ्यांची फसवणूक होते. याबाबत बाजार समितीत जरी कंट्रोल असलं तरी बांधावर जाऊन खरेदी करणाऱ्याला शासनाचं कुठलंही कंट्रोल नाही, नियंत्रण नाही. याबाबत शासन काही कारवाई करणार का?
नाही, हे खरं आहे की बांधावर जाऊन खरेदी करणं हे आता अलीकडच्या काळामध्ये अडचणीचं ठरलं आहे. विशेषतः द्राक्ष असतील, काही गोष्टी असतील की एखादा व्यापारी जातो, तो खरेदी करतो, तो माल उचलतो आणि मग पेमेंटमध्ये तो कुठं गायब होतो, फरार होतो. मग त्याला आपण जर त्याच्यावर FIR देखील केली, त्याच्याकडे कुठल्या प्रकारची प्रॉपर्टी नसते आणि ही फार मोठा अडचण आमच्याकडे आली. खरं तर मागच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट मार्केटिंग लायसन देण्यात आले होते. जे मोठे खरीदार आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून डायरेक्ट मार्केट लायसन आपण दिले होते, पण ते लायसन मोठ्या प्रमाणात मधल्या काळामध्ये दिले गेले. काही चुकीच्या लोकांनी सुद्धा त्याचा उपयोग केला आणि मग पुढच्या काळामध्ये आपलं त्याच्या संदर्भातलं धोरण चालू आहे की मार्केट क्षेत्रामध्ये ज्याही मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या क्षेत्रामध्ये खरेदी होईल त्या व्यापाऱ्यांनी तिथलं स्थानिक लायसन घेतलं पाहिजे किंवा कमीत कमी त्यांना माहिती असलं पाहिजे. असे अधिकृत लोकच बांधावरची खरेदी करू शकतील.
पणन मंत्र्यांनी उत्तर देताना एक चालाकी केली. त्यांनी बांधावरून खरेदीची समस्या निर्माण झाल्याचं सांगितलं खरं, परंतु यामध्ये मूळ मुद्दा जो होता भावांतरचा त्याला बगल दिली. यावरूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Rohit Pawar यांनी थेट पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केला की भावांतर योजना राबवली जाणार का? आणि दुसरीकडे मागच्या हंगामामध्ये सोयाबीनची खरेदी ज्यावेळेस सुरू करण्यात आली होती राज्य सरकारकडून, त्यावेळी खरेदी केंद्रांची संख्या ही कमी होती आणि त्यामुळे शेतकऱ्यांना रांगांमध्ये ताटकळत उभं राहावं लागलं. तर या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार आता पुढच्या खरीप हंगामामध्ये ज्यावेळेस सोयाबीन शेतकऱ्यांचं तयार होऊन मार्केटमध्ये येईल त्यावेळेस हमीभाव योजना राबवून या खरेदी केंद्राची संख्या वाढवणार का?
राज्यात नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून 209 हमीभाव खरेदी केंद्र होती आणि आपण जर बघितलं असेल तर टीव्हीवर सुद्धा आपण व्हिडिओ बघितलेलं, सोशल मीडिया बघितलं, 2-2 3-3 दिवस शेतकऱ्याला लाईनीत उभं राहावं लागलं. माझा स्ट्रेट आपल्याला एक प्रश्न आहे की 209 हमीभाव केंद्र काय पुरेसे नाहीत हे आता आपल्याला कळलेलं आहे. तर यंदा आपण हमीभाव केंद्र जो काही आकडा आहे तो डबल नाही तर ट्रिपल आपल्याला करावा लागेल, तो तुम्ही वाढवणार आहात का शेतकऱ्याच्या हितासाठी? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा, गेल्या वेळेस 80% सोयाबीन हे लोकांना मार्केटमध्ये विकावं लागलं, अतिशय खालच्या रेटला जाऊन विकावं लागलं. तर गेल्या वेळेसुद्धा हाच प्रश्न मी केला होता की सरकारकडनं शेतकऱ्याच्या हितासाठी, सोयाबीन शेतकऱ्याच्या हितासाठी भावांतर योजना जी तुम्ही जाहीर केली होती ती तुम्ही यंदा लागू करणार का, असा माझा दुसरा प्रश्न.
काही साधारणतः 250 खरेदी केंद्र त्याच्यामध्ये निश्चित झाले, परंतु आपल्या राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातनं ते वाढवत वाढवत आपण 562 खरेदी केंद्र हे आपण निर्माण केले होते आणि त्या माध्यमातनं आत्तापर्यंतची देशामधली सर्वात जास्ती खरेदी ही महाराष्ट्राच्या माध्यमातनं 11,21,000 समथिंग क्विंटल करण्यात आली. जवळपास ती 51,657 शेतकऱ्यांच्या माध्यमातनं ही सोयाबीन खरेदी झाली. जवळपास 5,500 कोटी रुपयाची खरेदी झाली. खरं तर देशामध्ये सर्वात जास्ती सोयाबीनचं उत्पादन हे मध्य प्रदेशच्या माध्यमातून होतं, पण मध्य प्रदेशच्या जवळपास 1.25 ते 1.5 पट ही खरेदी महाराष्ट्राच्या माध्यमातून झाली आणि एक रेकॉर्ड त्याच्या माध्यमातून आपण झाला. जर आपल्याला यावर्षी खरेदीचा विषय आला आणि त्याच्यामधनं अधिक खरेदी केंद्र देण्याचा प्रसंग आला तर जितके लागले, जितके आवश्यक असतील तितके खरेदी केंद्र आपण उभे करणार.
पणन मंत्र्यांनी भावांतरच्या मुद्द्यावरती सोयीस्कर पद्धतीनं पुन्हा एकदा मौन बाळगलं आणि खरेदी केंद्र हे पुढच्या हंगामात ज्यावेळेस खरेदी सुरू होईल त्यावेळेस सुरू करू आणि त्यावेळेस त्याची संख्याही वाढवू गरज पडली तर, अशा प्रकारचं उत्तर देऊन वेळ मारून नेली. परंतु भावांतरच्या मुद्द्याला मात्र पुन्हा एकदा बगल दिली. यावरूनच काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांनी मात्र प्रश्न उपस्थित केला. त्यांचा प्रश्न काय होता आणि किती थेट होता ते पुन्हा एकदा तुम्ही पाहून घ्या.
मंत्री महोदय, कंपनीवरती कारवाई झालेली आहे, कंपनीला काले यादीत टाकण्यात आलेलं आहे, त्याची FD ही आपण सीज केलेली आहे. एवढं स्पेसिफिक प्रश्न आहे की जे सीज अमाऊंट आहे ते 15 दिवसाच्या आत या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत का? आणि दुसरा, पवार साहेबांनी जे विचारलं होतं ते भावांतर योजना आपण आणणार आहेत का?
अस्लम शेख यांचा प्रश्न थेट होता, परंतु त्यावरती पणन मंत्र्यांनी काय उत्तर दिलं तेही तुम्ही पाहून घ्या.
आता मागची योजना जी आहे ती खरेदी झालेली आहे. हे साधारणतः 11 लाख क्विंटल जे आहेत, 11,21,000 क्विंटल ही खरेदी झाली, याचे चुकारे सगळे दिले गेलेत. पुढची आता खरेदी होईल त्या संदर्भात विचार. भाव अंतरचा विषय नाही, मला नाही माहीत त्याच्यामधलं.
पणन मंत्र्यांनी भावांतर योजनेबद्दल मला माहीत नाही असं त्यांच्या उत्तरामध्ये सांगितलं, कारण की आमदार अस्लम शेख यांनी भावांतरच्या मुद्द्यावरती तो जो काही मुद्दा होता तो लावून धरलेला होता आणि तो रेटत असल्यामुळं पणन मंत्र्यांना यावरती उत्तर देणं भाग पडलं. त्यावर त्यांनी माहीत नाही अशा प्रकारचं उडवाउडीचं उत्तर नेऊन वेळ मारून नेली. परंतु मुळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना भावांतर योजना देऊ अशी ग्वाही दिलेली होती. दुसरीकडे भाजपनंही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 6,000 रुपये सोयाबीनला भाव आणि भावांतर योजना राबवू असं आश्वासन दिलेलं होतं. त्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 6,000 रुपये भाव आणि भावांतर योजना देऊ, जेणेकरून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तोट्यात त्यांची सोयाबीन विकावी लागणार नाही, त्यांना त्यांचा भाव फरक मिळेल असं devendrafadnavis वारंवार विधानसभा निवडणुकीच्या काळात सांगत होते. त्यामुळं पणन मंत्र्यांना कदाचित त्याचा विसर पडलेलाही असेल, परंतु राज्यातील शेतकरी मात्र या भावांतरच्या विषयाला अजून विसरलेले नाही आहेत. त्यामुळं पणन मंत्र्यांच्या उत्तरात मला काहीच माहिती नाही याबद्दलचं असं जरी त्यांचं विधान असलं तरी शेतकऱ्यांना मात्र ते आश्वासन, ती ग्वाही आजही स्पष्टपणे आठवते आहे. या सगळ्यामध्ये नाफेडची सोयाबीन हमीभाव खरेदी ही दलालांच्या हातात गेलेली आहे. मग शेतकऱ्यांसाठी ही सोयाबीन खरेदी सुरू केली जाते की दलालांसाठी, असा थेटच प्रश्न या मुद्द्यावरून काँग्रेसचे आमदार Nana Patole यांनी उपस्थित केला.
अध्यक्ष महाराज, आपण सोयाबीन खरेदी करतो, कापूस खरेदी करतो, तूर करतो, धान खरेदी करतो. अध्यक्ष महाराज, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. अध्यक्ष महाराज, अर्थमंत्री इथं आहेत आता.
या अशा सगळ्या योजनेमध्ये राज्याच्या तिजोरीला किती पैशाचा चुना लागतो. ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे, ही काही व्यापाऱ्यांसाठी किंवा कोण मोठे दलालांसाठी नाही आहे. ते दलालाचा उल्लेख करत होतात म्हणून. अध्यक्ष महाराज, ही योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, त्याच्या मालाला समर्थन मूल्य मिळावं त्यासाठी ही योजना आहे. पण हे मधले दलाल आणि मग मंत्रालयातही दलाल बसले आहेत का?
Nana Patole यांनी खरं तर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी या प्रश्नावरती बोलावं अशी मागणी सुद्धा केलेली होती, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात असूनही या प्रश्नावरती उत्तर देण्याचं टाळलं. विरोधकांचा पणन मंत्र्यांवरती हल्लाबोल सुरू असताना त्यामध्येच भाजपचे आमदार Sudhir Mungatiwar यांनीही विरोधकांच्या सोबत येऊन भाजपलाच घरचा आहेर दिला या सोयाबीन हमीभाव खरेदीवरून. त्यासोबतच जशी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखा असते तशीच कृषी अन्वेषण शाखा सुद्धा सुरू करण्याचा सल्ला राज्य सरकारला Sudhir Mungatiwar यांनी दिला.
लोक आता शेतकऱ्यांना फसवायला लागले. अनेक अनेक केसेस पुढे येत आहे. स्वतः मी लिंकेजच्या बाबतीमध्ये इतकं सरकारने सांगितल्यावरही लिंकेज सुरूच आहे. म्हणजे एका कंपनीने फक्त 3 लोकांना खत पुरवठा केला, बाकीच्यांना कोणाला दिलं नाही. मी 5 तारखेला जाऊन पोलीसमध्ये इसेन्शियल कमोडिटी ऍक्टमध्ये रिपोर्ट देतोय. त्याचं पुढे काही होईल याच्यावर माझा विश्वास नाही आहे, पण मी माझ्या कामात चुकणार नाही. तर माझे स्पेसिफिक 2 प्रश्न आहे. एक, EOWच्या धर्तीवर AOW agriculture offence wing सरकार करणार आहे का? नंबर 2, जसं कौटुंबिक न्यायालय आहे तसे कृषी न्यायालयाची सुरुवात प्रत्येक ठिकाणी करू नका, पण ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी जास्तीत जास्त केसेस आल्या, कमीत कमी महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात 5 कृषी न्यायालय निर्माण करा, ज्यामध्ये 60 दिवसात निर्णय देणं हे कंपल्सरी करा, अनिवार्य करा, आणि त्यानंतर त्या कंपनीला किंवा शेतकऱ्याला पुढे जाता येणार नाही असा कायदा करा. तर खरे आपण शेतकऱ्याच्या कष्टाचं अन्न ताटात खातो अशावर शिक्कामोर्तब होईल.
आपल्याच गोटातून ज्यावेळेस प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेस मंत्र्यांची चांगलीच धांदल उडते. यावरती पणन मंत्री Jaykumar Rawal यांचीही परिस्थिती वेगळी काही झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं नाही. पणन मंत्र्यांनी या संदर्भात म्हणजेच मुनगंटीवारांच्या प्रश्नावरती मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ अशा प्रकारचं आश्वासन देऊन वेळ मारून नेली.
अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी अत्यंत संवेदनशील मुद्दा मांडला अध्यक्ष महोदय. आणि खऱ्या अर्थाने शेतकरी हा सामान्य माणूस असतो. एक 50,000 70,000 लाख रुपयाच्या बिलसाठी तो कुठं कोर्टात जाईल, कुठं सगळं करेल, हा बराच खर्च होत असतो आणि म्हणून अत्यंत चांगला सुझाव दिला आहे. राज्याच्या प्रमुखांशी, दोघं उपमुख्यमंत्र्यांशी बोलून हे असं करता येईल याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेण्यात येईल.
खरं तर हमीभावानं खरेदी ही सोयाबीनची बहुतांश खरेदी केंद्रावरती झाली नाही. जिथे झाली तिथे मोठ्या प्रमाणात सावळा गोंधळ होता आणि त्या खरेदी केंद्रांकडून आणि कंपन्यांकडून शेतकऱ्यांना पैसे हे वेळेत अद्यापही देण्यात आले नाही. त्यामुळं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती पणन मंत्र्यांवरती विरोधकांनी हल्लाबोल केलेला आज आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर उरळचा प्रश्न होता. अंदुरा ॲग्रो प्रोड्युसर कंपनी जी आहे तिचा मालक हा सुप्रीम कोर्टात वकील होता. त्याला अटक करण्याची योजना, त्याच्यावरती गुन्हा दाखल करून अटक करण्याचे प्रयत्नही राज्य सरकारनं केले, परंतु त्यानं जामीन घेतला असंही पणन मंत्री Jaykumar Rawal यांनी त्यांच्या उत्तरात सांगितलं. त्यावरून या वकिलानं जामीन कसा घेतला आणि त्याला अटक करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत होतं, म्हणजेच राज्य सरकार आणि या दलालांचं कुठेतरी साटलोटं आहे असा आरोपही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी केला.
की ते वराडे आहेत, त्यांना अटक करायचा प्रयत्न केला, सरकार प्रयत्न करतं आणि त्यांना जामीन मिळाला. याचा अर्थ सगळं सेटिंग आहे आणि त्याला जामीन मिळालेला आहे.
जयंत पाटलांच्या आरोपानंतर विरोधकांनी मोठ्या प्रमाणात गोंधळ हा विधानसभेमध्ये घालायला सुरुवात केली आणि या मुद्द्याची चौकशी करण्याची मागणीही केली, परंतु दुसरीकडे राज्य सरकारवरती मोठ्या प्रमाणात टीका विरोधी पक्षाकडून करण्यात आली. या सगळ्या प्रकाराकडे विधानसभा अध्यक्षांनी दुर्लक्ष केलं आणि त्यांचा मुद्दा हा विरोधकांचा फेटाळून लावला आणि त्यामुळं विरोधकांनी सभात्याग केला. तर अशा प्रकारे आजच्या विधानसभेच्या कामकाजामध्ये सोयाबीन हमीभाव खरेदी आणि नाफेडची खरेदी या सगळ्या मुद्द्यावरती मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. या चर्चेमध्ये विरोधकांनी पणन मंत्र्यांना धारेवर धरलं, थेट प्रश्न विचारली, परंतु पणन मंत्र्यांनी त्याची उत्तरं देताना वेळ मारून नेल्याचंच आपल्याला पाहायला मिळालं. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला पणन मंत्र्यांच्या उत्तराबद्दल काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.